केलेले आणि आता अन्नपूर्णेचा सुगंधित दरवळतो आहे. वाजे साहेबांच्या चौकार आणि षटकार मनोगतानंतर आणि चौरे साहेबांच्या नीतिमत्तेच्या कानमंत्र दिल्यानंतर आता बोलण्यासारखं काय आहे? पण जे जे सुंदर मनाला भावलं, व्यासपीठावरती हे 13 स्टार्स पाहिल्यानंतर कुठेतरी वाटलं आपल्या मनातलं काहीतरी बोलावं. नावाप्रमाणे आणि जे ब्रीद वाक्य आहे, संचयातून समृद्धीकडे, असं सुंदर आणि सभासदांना याचा नक्की अभिमान आहे. आमच्या कष्टाच्या, आमच्या घामाची पुंजी तुमच्याकडे देताना आम्ही जे निवांत झोपतो, ती तुमच्या प्रत्येकात असलेली नीतिमत्ता आम्हाला शांत झोपू देते. ह्या नाशिक नगरीचा गोदामाईचा जेव्हा सोनेरी इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेला एक सोनेरी पान निर्मितीसाठी राहील. एकदा सर्व उपस्थित सभासदांना ह्या सर्व शिस्तबद्ध, बिन गाडीचं धाक आणि बिन ब्रेकची गाडी जर असली तर ती कुठेतरी आदळली जाते, पण हे निर्मितीमध्ये शिस्त आहे, धाक आहे, म्हणून आपण ऐटदार आणि रुबाबात याचे सभासद आहोत. एकदा या सर्वांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करूया, ठेवीदारांचं अभिनंदन करूया. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज, जय निर्मिती.